शिवस्मारक सभागृह येथे संत ज्ञानेश्वर महाराज सांप्रदायिक मृदुंग वादन संस्थेच्या वतीने रविवारी सायंकाळी मृदुंग महर्षी हरिभक्तपरायण अण्णाबुवा यादव यांच्या स्मरणार्थ सांप्रदायिक मृदुंग वादन शिक्षण संस्थेच्या वतीने 108 मृदुंग वादक विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. यावेळी शिवस्मारक सभागृह मृदुंगाच्या आवाजाने भारून गेले होते. यावेळी या कार्यक्रमास हरिभक्तपरायण गुरुजी बुवा राशीनकर आणि हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजक हरिभक्तपरायण ज्योतिराम महाराज चांगभले यांनी प्रास्ताविकेतून कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. असे हरिभक्त पारायण अण्णाबुवा यादव यांचे शिष्य हरिभक्त पारायण शंकरराव. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची.